मुंबई पोलिसांनी महाराष्ट्राच्या काही भागांमधून 20 बांगलादेशींना बेकायदेशीर वास्तव्यासाठी अटक केली आहे. एका प्रकरणात तपासादरम्यान 20 बांगलादेशींना अटक केली. कोणतीही वैध कागदपत्र नसल्यामुळे बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. सोलापुरात शासनाच्या विशेष सहाय्य विभागाकडून जनकल्याण यात्रेचं आयोजन करण्यात आले. यात्रेचा शुभारंभ निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला आणि या यात्रेच्या माध्यमातून सर्व योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात येत आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडे 2023 मध्ये नागरिकांकडून आलेल्या 1736 तक्रार अर्ज हे प्रलंबित होते, तर 2024 मध्ये 9500 अर्ज आले होते. त्यापैकी 10,000 अर्जांचा निपटारा करण्यात आलाय, तर सध्या केवळ 430 अर्ज प्रलंबित आहेत. शहापूर तालुक्यातील डोळखांबमध्ये गुरे चोरणाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. रात्रीच्या सुमारास पेट्रोलिंग करताना संशयास्पद स्थितीमध्ये असलेल्या जनावरांनी भरलेला पिकअप टेम्पो पोलिसांना आढळून आला आणि या प्रकरणी टेम्पो चालकाला ताब्यात घेण्यात आलंय, तर इतर चोरटे फरार झाले. MBA प्रवेश CET साठी 1.5 लाखाहून अधिक अर्ज आलेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा नोंदणीमध्ये वाढ झाली आहे. MBA प्रवेशासाठी 1,57,281 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेत, तर MBA साठी 1 ते 3 एप्रिल दरम्यान परीक्षा होणार आहे, तर MCA ची परीक्षा 23 मार्चला होणार आहे. पालघरमध्ये बोलेरो, जीप, रिक्षा आणि स्कूटी यांच्यामध्ये विचित्र अपघात झालाय. अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून 6 जण जखमी झालेत, तर या तिघांची प्रकृती गंभीर आहे. भरधाव असलेल्या बोलेरोनं रिक्षा आणि स्कूटीला धडक दिल्यानं हा अपघात घडलाय. पालघरच्या विक्रमगड इथं रोटरी क्लब ऑफ बॉम्बेतर्फे प्रौढ साक्षरता पदवी प्रदान सोहळा पार पडला. रोटरीनं आतापर्यंत या कार्यक्रमाद्वारे 375 प्रेरिका आणि 15,000 अक्षर साथींच्या मदतीनं निरक्षरांना साक्षर करण्याचं मोठं शैक्षणिक कार्य केलंय आणि यावेळी 2027 पर्यंत पूर्ण पालघर जिल्हा साक्षर करण्याचा संकल्प रोटरीकडून करण्यात आला आहे. मुंबईतील वरळी परिसरात बुधवारी रात्री उशिरा एकावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. हल्ल्यानंतर त्याला नायर रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. मृत व्यक्ती एका बिल्डरच्या प्रोजेक्टरवर काम करत होता. दरम्यान त्याची हत्या कोणी केली आणि त्यामागील कारण काय हे अद्याप अस्पष्ट आहे. वांगणी स्टेशनवर सरकते जिने आणि प्रत्यक्षात लिफ्टचं काम अद्याप सुरूच झालं नसल्याचं धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रशासनानं 28 फेब्रुवारीपर्यंत हे रस्त्याचं काम पूर्ण होईल असं आश्वासन दिलेलं होतं, त्यामुळे प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. परभणी ते मुंबई लॉंग मार्च शहरापासून शहापुरात दाखल झालाय. सोमनाथ सूर्यवंशी यांनी विजय वाकोडे यांना न्याय देण्यासाठी हा लॉंग मार्च निघालाय. जीव घ्या नाही तर न्याय द्या अशी भूमिका या आंदोलकांनी घेतलेली आहे. 10 मार्चला हे आंदोलन CST ला पोहोचणार आहे. भिवंडी शहर स्वच्छतेच्या अनुषंगानं हॉटेल बार मालक संघटनेसोबत मनपा आयुक्तांची बैठक पार पडली. यामध्ये मोठ्या संख्येनं हॉटेल बार मालकांनी हजेरी लावली. यावेळी आयुक्तांनी स्वच्छतेबाबत उपाययोजना करण्यासाठी मार्गदर्शन केले.
मुंबईतील नागरिकांना रस्ते काँक्रिटीकरणाची माहिती QR कोडवरून मिळणार आहे. काम सुरू असलेल्या ठिकाणी माहिती फलक ठेवला आहे. त्यात QR code scan करण्याची सुविधा देखील पहिल्यांदाच उपलब्ध करून देण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टानं पोलीस प्रशासनाला फटकारलंय. दररोज सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृती करणारे संदेश मोबाईलवर ऐकायला मिळतात. मात्र ऐन अडचणीच्या वेळी सायबर हेल्पलाईन नंबरवरून मदतच मिळणार नसेल तर त्या टोल फ्री नंबरचा उपयोग काय, असं शब्दामध्ये न्यायालयानं सुनावलेलं आहे. मुंबईत 15,000हून अधिक HSRP number plate बसवण्यात आलेले आहेत. गुन्हे कमी करणं, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची त्वरित ओळख पटवणं यासाठी ही नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. ही नंबर प्लेट बसवण्यासाठी 55,000हून अधिक अर्ज दाखल झाले. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या बनावट चकमकीस जबाबदार 5 पोलिसांवर दंडाधिकाऱ्यांच्या अहवालाच्या आधारे गुन्हा दाखल करणार का, असा सवाल मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला केलाय. दरम्यान न्यायालयानं पुढील सुनावणी 10 मार्चला ठेवलेली आहे. महाविकास आघाडीची आज मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ही बैठक पार पडेल. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह विजय वडेट्टीवार या बैठकीला उपस्थित राहतील. काँग्रेस नेते राहुल गांधी आज मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. राहुल गांधी धारावीतील लघु उद्योजकांसोबत संवाद साधणार आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पामुळे लघु उद्योजकांना मोठा फटका बसतोय आणि त्याबद्दल राहुल गांधी संवाद साधणार आहेत. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी बिहारच्या नेत्यांची बैठक घेणार आहेत. 12 मार्चला ही बैठक पार पडेल. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. महायुतीच्या 3 प्रमुख नेत्यांची बैठक झाली आहे. बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये चर्चा झाली. विरोधकांच्या मुद्द्यावर महायुती म्हणून एकत्रित सामोरं जाण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. नीलम गोऱ्हेंच्या विरोधात विरोधकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केलाय. सचिवांकडे दाखल केलेल्या प्रस्तावावर 10 सदस्यांच्या सह्या असल्याची माहिती उद्धव ठाकरेंनी दिली आहे. अबू आझमींचं कायम निलंबन करा अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी देखील ठाकरेंनी केली आहे. उद्धव ठाकरेंनी विधानभवन परिसरात लिफ्टमधून भाजप नेत्यांसोबत प्रवास केलाय. एका लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे आणि राम शिंदे एकत्र आलेले होते. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी चंद्रशेखर बावनकुळेंसोबत एकाच लिफ्टनं प्रवास केलाय. त्यांच्या या प्रवासावरून राजकीय चर्चा वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. गिरणी कामगारांच्या प्रश्नाबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली. गिरणी कामगारांच्या घरांसंदर्भात बैठक घेऊन अनेक वर्षांपासून रखडलेला प्रश्न मार्गी लावण्याची मागणी यावेळी आदित्य ठाकरे यांनी केली आहे. माणिकराव कोकाटेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कमी उत्पन्न दाखवल्यानं कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा झाली होती. नाशिक सत्र न्यायालयानं या शिक्षेला स्थगिती दिली होती. मात्र स्थगितीच्या निकालाविरोधात हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करण्यात आलंय.
सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आपल्या 2 पदाधिकाऱ्यांवर कारवाई केली आहे. सोलापूर जिल्हा प्रमुख सहसंपर्क प्रमुखांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. पक्षविरोधी भूमिका ठेवल्याचा ठपका ठेवत ही कारवाई झाली आहे. रक्षा खडसे यांच्या मुलीच्या छेड प्रकरणी अटकेत असलेल्या तिन्ही आरोपींनी 15 दिवसांची त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. भुसावळ सत्र न्यायालयानं पोलिसांनी केलेल्या पोलीस कोठडीची मागणी फेटाळत आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये 9 मार्चला मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा साजरा होणार आहे. यावेळी राज ठाकरे यांची उपस्थिती असणार आहे. तसंच ठाकरे मनसैनिकांना मार्गदर्शन देखील करतील. याबाबतची माहिती मनसे नेते बाळा नांदगावकरांनी दिली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना 2100 रुपये अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनात देण्याच्या घोषणेपासून सरकारनं घुमजाव केलाय. अर्थसंकल्पीय अधिवेशनात 2100 रुपये देण्याचं आश्वासन कधीच दिलं नसल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय. तो जाहीरनामा 5 वर्षांसाठी असल्याचं ते म्हणाले. सोन्या चांदीचे दर दिवसेंदिवस नवा उच्चांक गाठतायत. सोन्याच्या दरात प्रतितोळा 1500 रुपयांनी वाढ झाली आहे. सोनं प्रतितोळा 85,700 रुपये झाले, तर चांदी 97,000 रुपये प्रति किलो झालेली आहे. अमेरिकन टॅरिफ युद्धामुळे सोन्याच्या किमतीमध्ये जबरदस्त वाढ झाली असल्याचं सराफा व्यावसायिकांचं म्हणणं आहे. एसटी महामंडळाच्या स्थानक आणि आगारांच्या आवारात जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी शासनानं परस्पर निविदा काढली आहे. माहिती आणि तंत्रज्ञान संचालनालयानं परस्पर ही निविदा काढून एसटीच्या 140 जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. याला परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी विरोध केला असून एसटीची एकही जागा परस्पर दिली जाणार नसल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. ठाणे जिल्ह्यात होळी आणि धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी मनाई आदेश जाहीर केलाय. पर्यावरणाची हानी होऊ नये यासाठी झाडं, लाकूड तोडणं तसंच दहन करण्यास मनाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर पादचाऱ्यांवर फुगे फेकणं, रासायनिक रंगांचा वापर करणं यालाही मनाई करण्यात आली आहे. सायन पनवेल मार्गावरील सानपाडामध्ये 7 तासांचा वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पादचारी पुलाचं काम केलं जाणार आहे आणि त्यामुळे आज रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत हा वाहतूक ब्लॉक घेतला जाणार आहे. यासाठी पाम बीच मार्गाने वाहतूक वळवण्यात आली आहे. नवी मुंबई महापालिकेचे भोकरपाडा आणि मोरबे धरण ते दिघा जलवाहिनीची दुरुस्ती होणार आहे. या कामासाठी गुरुवारी 10 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे गुरुवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलंय. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारं 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क आता माफ करण्यात आलंय. त्याचा लाखो विद्यार्थ्यांसह नागरिकांना फायदा होणार आहे. यापुढे एका साध्या कागदावर स्वसाक्षांकित अर्ज लिहावा लागणार असल्याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. भुसावळ रेल्वे विभागात जळगाव भादली दरम्यान आजपासून 9 मार्चपर्यंत दररोज 1.5 तासांचा रेल्वेचा पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि या पॉवर ब्लॉकमुळे मुंबई आणि सुरतकडे जाणाऱ्या एक्सप्रेस गाड्या उशिराने धावणार आहेत. तरसोद आणि फागणे चारपदरी उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी हा ब्लॉक घेतला जाईल.
गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या अमरावती येथील बेलोरा विमानतळाचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. एप्रिल महिन्यापासून विमानतळावरून विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे.